आज मी बनवते कोकम सरबत. उन्हाळा सध्या खूप वाढत चाललेला आहे आणि काहीतरी थंड प्यायची इच्छा होते, तर आमच्याकडे कोकणात आवर्जून कोकम सरबत बनवलं जातं. तर मी हे वर्षभर टिकणारं कोकम सरबत बनवते आहे. या कोकमांना आमच्याकडे सोलं म्हणतात. तर ही सोलं मी रात्रभर पाण्यामध्ये मीठ टाकून भिजत ठेवलेली. ही सोलं जी आहे ती व्यवस्थित भिजल्यानंतर काय करायचं, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी सोलांसाठी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 वाट्या पाणी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. हे भाजलेलं नाही आहे, साधं जिरं घालायचं. एकदम घट्ट पाक करायचं नाही आहे, थोडासा जाडसर आणि निम्मं झालं पाहिजे हे मिश्रण. असं हे शिजवून घ्यायचं, थोडंसं चिकट असं होतं ते आणि एकदम रंग पण छान येतो. हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि एका एअरटाईट बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं. हे वर्षभर बाहेर टिकतं, पण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याचा रंग जो आहे तो अजिबात बदलणार नाही. 1 ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे हा पल्प टाकून आपलं तयार झालेलं आहे कोकम सरबत.